So guys आता आलोय बघा फार्म हाऊसवर. आज ॲक्च्युली मार्केटला गेलो होतो. हे बघा सगळे हत्यारं वगैरे घेऊन आलो आणि खतं पण आणायची होती ते पण आणली आणि पंप पण आणायचा होता. खूप दिवस राहिलेला, आता फवारणी वगैरे करायला लागणार ना खतं वगैरे, तर पंप पण घेऊन आलोय. चला आता तुम्हाला दाखवतो हे हत्यार पण कुठले कुठले आणलेत ते पण दाखवतो. बघा हा पंप आणलाय, आता चार्जिंगला लावायचा आहे थोडं, त्यासाठी चार्जिंग लावून घेतो पहिला. तर गाईज बघितलं आता चार्जिंगला लावला पंप आणि आता खत वगैरे आणलेत सगळे. आणि हे काय काय आणले तुम्हाला दाखवतो. हे बघा हे एक टिकाव आणलंय, म्हणजे कुदळ असते ते. आणि हे आपलं विडर आहे, विडर म्हणजे असं तण वगैरे काढायला तण वगैरे काढायसाठी. आणि हे कोळपायसाठी, दोन्ही 2 in 1 आहे. आणि खोरे एक आणले. तर असं एवढं सामान घेऊन आलो आणि पंप आणि खतं आणायसाठी गेलतो, पण येता येता हे पण आणलं आणि नाश्त्याला पण घेऊन आलो. आता खातो पटकन आणि मग आम्हाला खतं शिंपडायचे आहेत मिक्स करून आणि परत पाणी द्यायचं आहे, चालू करायचं आहे पाणी. तर चला गाईज पटकन खाऊन घेतो आणि मग भरपूर काम आहे आता आपल्याला आज. गाईज आमच्या सांगलीतला महाराष्ट्र वडा एक खाल्ला की पोटच भरणार, फेमस आहे, तो घेऊन आलो येता येता आम्ही. तर या गाईज खायला तुम्ही पण. <laughs> पप्पांनी सुरुवात केलेली आहे कारण की आता वेळ कमी आहे आणि काम जास्त आहे. तर या गाईज तुम्ही पण खायला महाराष्ट्र वडा सांगलीचा फेमस. तर फायनली गाईज बघा आता गव्हाला आम्ही खत द्यायला लागलोय दोघंजण मिळून. इकडं मी पाटी घेतली आहे छोटीवाली आणि द्यायला लागलोय बघा. <laughs> फर्स्ट टाइम <laughs> अनुभव. आता पाणी चालू केले बघा फायनली. आता 20 दिवस झालेले आहेत करेक्ट पेरून. आज पहिल्यांदा पाणी चालू केले, पहिलं पाणी म्हणू शकते आपण. आणि खत पण मारलेलं आहे बघा पहिल्यांदा. पप्पा तिकडं निरीक्षण करायला लागल्यात. पाईप वगैरे सगळ्या थोड्याशा लूज झालत्या ना, ते आता मी ओढून काठी लावून आलोय. आणि आता चला पंप चार्जिंग लावलाय तो काढतो आणि त्याचा डेमो घेऊया. डेमो घेऊन बघूया, म्हणजे पाणी फक्त फवारून बघूया. ते दिल्यानंतर मग 2 दिवसानंतर परत ते स्प्रे करायचा संध्याकाळी किंवा सकाळी. तर आता बघूया. फायनली बघा आता पंप मी जोडून घेतलेला आहे, चार्जिंग पण केलं आल्या आल्या. थोडं त्यांनी बोला अर्धा तास चार्ज करा आणि मग नंतर वापरू शकता तुम्ही. आता पप्पा हे मायक्रोन्युट्रिएंट्स आणल्यात भाजीपाल्यासाठी, ते आम्ही 10 लिटर, हां अच्छा हे टॉनिक आहे आणि बाकी हे NPK.
ते टॉनिक असते रे सगळं. ही फक्त विटॅमिन, ही बी टॉनिकच आहे.
हां आणि हे 10 लिटर पाणी घेतले. काय आता आम्ही डेमो घेणार तुम्ही फक्त पाण्यानं. पप्पा बोलले की आता हे मायक्रोन्युट्रिएंट्स आणल्यात ना झाडासाठी, म्हणजे भाजीपाल्यासाठी आणले, तर ते मारूनच घेऊया म्हटले हातोहात. आता संध्याकाळ पण झाल्या, 5 वाजत आलं आणि पप्पा बोलले की पाणी मारण्यापेक्षा तेच मारूया, कधी तर मारायचंच आहे. तर हरभऱ्याला तेवढं आम्ही जाताना पाणी मारणार आहे आणि मग उद्या स्प्रे करणार आहे. बाकी आता गव्हाला तर झाले आज.
तर गाईज बघा, फायनली पंप डेमो बघा, तुम्हाला पण दाखवतो. फर्स्ट टाइम मी पण ट्राय करायला लागलो पंप. हा इलेक्ट्रिक पंप घेऊन आलो आम्ही चार्जिंगवरचा. तर बघा, आता भाजीपाल्याला खत फवारा लागले.
लय फास्ट मारतोय, धर हळूहळू धरायचं.
किडा आहेत बघा, नुसती उडा लागले.
होय, मग तेच की किडामुळं फळ येणं झालंय त्याला.
बघा काय पप्पा ट्राय करायला लागलेत आता, खत फवारा लागलेत बघा पप्पा आता. गाईस तर वाजत आलात बघा 6:30 आणि पाणी अजून चालू आहे गव्हाला. थोड्या उशीर बंद केलं होतं, कारण की इकडं हरभऱ्याला पण थोडं मारून घेतलं आणि ह्या साईडला सगळ्या भाजीपाल्याला पण मारून घेतलं. तर आता आजची कामं सगळी झालेली आहेत. खतं वगैरे सगळी फवारून घेतलेली भाजीपाल्याला आणि गव्हाला पण खतं शिंप आणि आता दिले दुसरं पाणी. तर पहिलं पाणी लागवडीनंतर केलं होतं आणि हे आता दुसरं पाणी. आता 20 दिवस झालेले आहेत, बरोबर 4 तारखेला कंप्लीट पेरणी झाली होती आणि आहे 24 तारीख. तर आता कंप्लीट 20 दिवस झालेले आहेत. म्हटलं गव्हाला आता खत करूया. आता इकडं ह्या साईडला बघा, इथं तुम्हाला गहू कमी दिसते, हे एवढाच पट्टा गहू कमी आलाय, बाकी पूर्ण तिकडं पूर्ण गहू आलंय बघा व्यवस्थित. इथं पुढची बाजू आहे ना थोडंसं कमी आली. पप्पांनी पण काय केलं सांगतो तुम्हाला, सगळी जी झाडं आहेत ना, चिक्कू, पेरू, डाळिंब आहे, नारळ आहे, केळी आहे. पप्पा त्या नवीन बारक्या झाडांना घातलं काय केळीच्या? तर त्या सगळ्या झाडांना पप्पांनी पाणी तिथं एक नळ आहे आपला, तिथून बादलीनं दिलं, कारण की असं त्या साईडला पाईप, हे रेन पाईप एक आहे ह्या साईडला, पण हे इकडची जी झाडं आहेत ना केळीची वगैरे, त्यांना हातानंच द्यायला लागते. नंतर ना बघू ड्रिप मी करून घेणार, अशी एक लाईन ड्रिप लाईन टाकली सगळ्या झाडांना, मग पाणी द्यायची काही गरज नाही. ड्रिप लाईन तासभर चालू केलं की निवांत सगळ्या झाडांना पाणी मिळते. लावून सगळं पप्पांनी दिवा अगरबत्ती पण केलेलं आहे बघा. मी तिकडं पाणी मारत होतो, पप्पांनी इकडं पूजा पण केलेली आहे. छान. अजून सामान सगळं आमचं असंच पसरलेलं आहे, काय अजून व्यवस्थित केलेलं नाही, सगळं सामान असंच आहे, त्यामुळं तेवढं समजून घ्या. हा हॉल लाईट लावल्या बघा, आता उजेड कसं वाटतं छान, व्हाईट व्हाईट एकदम. आणि ही विंडो बघा कशी.